नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मंडळी का नाही आज आपल्या घरामध्ये असणार आहे मस्तपैकी का नाही ज्वारी आणि थोडंसं गव्हाचं पीठ घालून मस्तपैकी धिरडे असणार आहेत. आता धिरडे म्हटलं की कसं एकदम मराठमोळा पदार्थ, अगदी जगभर कुठं कुठं मराठी माणूस आहे का नाही प्रत्येकाला हवा हवासा आणि प्रत्येकाच्या आवडीचा असणारा हा मराठमोळा पदार्थ आहे. त्यामुळे मंडळी हे जी रेसिपी तर आपण बघितलंच पाहिजे. हा पदार्थ आपण नाश्त्याला खाऊ शकतो, डब्याला नेऊ शकतो, आपल्या पोरांना सुद्धा का नाही डब्यासाठी देऊ शकतो आणि जेवण म्हणून सुद्धा मुबलक प्रमाणात आपण हे खाऊ शकतो. इतकं भारी हे पदार्थ आहे. त्यामुळं हे जी रेसिपी मात्र प्रत्येकाला माहीत असलं पाहिजे, म्हणूनच आज आम्ही खास हे पदार्थ निवडलेला आहे. त्यामुळे आता वेळ न घालवता लगेचच सुरुवात करणार आहे या रेसिपीला.
तर आज आपण बनवणार आहोत धिरडे. तर धिरडे बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. इकडे आपण घेतलेले आहे दोन वाटी आपण ज्वारीचं पीठ घेतलेले आहे आणि एक वाटी आहे ना आपण इकडे गव्हाचं पीठ घेतलेले आहे. एक कांदा बारीक चिरून घेतलेले आहे, एक टोमॅटो सुद्धा आहे ना मी बारीक चिरून घेतलेले आहे, कोथिंबीर इकडे चिरून घेतलेले आहे आणि जिरं लागणार आहे एक अर्धा चमचा आणि चवीपुरतं मीठ, आपलं घरचं कांदा लसूण मसाला एक चमचा लागणार आहे, अर्धा चमचा हळद पावडर लागणार आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आता आपण एक दुसरं एक भांडं घेतलेले आहे, त्यामध्ये आपण घालूया. इकडे आपण हे ज्वारीचं पीठ घेतलं ते घालायचं आपल्याला, सगळं घालूया. आणि इकडे आपण हे गव्हाचं पीठ घेतलेले आहे ते घालूया आणि ह्यामध्ये आपल्याला ना चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि चांगलंसं आपल्याला आहे ना हे एकजीव करून एकत्र करून घ्यायचं आहे सगळं पीठ. ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ आहे ना पूर्ण असं सगळं एकत्र व्हायला पाहिजे. तर ह्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालूया आणि चांगलं असं आपल्याला असं पीठ आता तयार करून घ्यायचं आहे धिरडेसाठी. मग आता थोडं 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 पाणी घालून आहे ना चांगलं असं आपण हे तयार करून घेऊया. थोडंसं आपल्याला पातळच करून घ्यायचं आहे. आपण डोसाला वगैरे कसं तयार करून घेतो ना त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं. तर आता इकडे बघू शकताय ह्या पद्धतीने आपण इकडे पीठ तयार करून घेतलेले आहे. आता आपण हे पीठ बाजूला ठेवून घेऊया आणि आपल्याला हे कांदा टोमॅटो वगैरे सगळं आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यासाठी इकडे आपण हे पीठ आहे ना एक दहा मिनिटासाठी आपण हे मुरवायला ठेवूया. तर आता आपण गॅस पेटवून घेऊया आणि गॅसवर आहे ना आपण एक भांडं ठेवूया आणि ह्यामध्ये आपल्याला एक चमचाभर आहे ना तेल घालायचं आहे. हे तेल आहे ना आपण गरम करून घेऊया. आता तेल गरम झालेले आहे, एक अर्धा चमचाभर आपण जिरं घालूया आणि ह्यामध्ये आपल्याला आता कांदा घालायचा आहे आणि टोमॅटो पण घालते आणि आपल्याला आहे ना थोडंसं परतून घ्यायचं आहे. चांगलं असं आहे ना मऊ व्हायला पाहिजे.
थोडंसं आपण एक कांदा टोमॅटो ना मऊ करून घेऊया. हे बघा, आता कांदा टोमॅटो वगैरे सगळं मऊ झालेले आहे. तर यामध्ये आपण एक अर्धा चमचाभर हळद घालूया, हळद पावडर, आणि एक चमचाभर आपल्याला ना हे कांदा लसूण मसाला घालायचा आहे, म्हणजे तिखट चवीला चांगलं लागतं, त्यामुळे आपण इथं एक चमचाभर वापरलेले आहे. आणि ह्यामध्ये आपण कोथिंबीर पण घालूया आणि गॅस बंद करूया. आणि इकडे आपण हे पीठ तयार करून घेतलं ना ते आपल्याला सगळं ह्यामध्ये घालायचं आहे. हे चांगलं असं आपल्याला ना सगळं ह्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण आहे ना मसाला सगळे पिठामध्ये एकजीव व्हायला पाहिजे. बघू शकता या पद्धतीने आपण सगळे ना एकजीव करून घेऊया. आता पीठ तर तयार झालेले आहे, तर आपण हे भांडं बाजूला ठेवूया आणि इकडे गॅस पेटवून घेऊया. आणि इकडे आपण तवा ठेवूया आणि तवा सुद्धा आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. बघ आता तवा गरम झालेलाच आहे, तर आपण सगळीकडे थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. मग आता आपण तेल लावून घेतलेले आहे, तर आता आपण यामध्ये पीठ घालूया. सगळीकडे असं आहे ना पीठ पसरवून घ्यायचं या पद्धतीनं. जास्त जाड पण करायचं नाही आणि जास्त पूर्ण असं पातळ पण नाही करायचं. हे बघा, तर आपण आहे ना ह्या पद्धतीने इकडं घातलेले आहे. तर आता आपण आहे ना ह्याच्यावरती आपण झाकण लावूया आणि झाकण लावून आहे ना आपण एक पाच मिनिटं चांगलं असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. कमी गॅसवरच आपण हे भाजून घेऊया, म्हणजे खालच्या बाजू आहे ना चांगलं असं भाजेल. हे बघा, आता आपण झाकण काढूया. तर आपल्याला हे भाजले का नाही बघायचं आहे. आता झाकण काढलेले आहे. तर आता आपण आहे ना आपलं हे पलटी करून घ्यायचं, त्यामुळे आपण अगोदर आहे ना सगळीकडे असं सोडून घ्यायचं, मगच आपल्याला नाही पलटी करून घ्यायचं. वरचं बाजू सुद्धा चांगलं असं मऊ झालेले आहे. बघा आता आपण आहे ना पलटी करून घेऊया. बघा आता आपण पलटी करून घेतलेले आहे. आता आपण हे बाजू सुद्धा आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. मस्त सगळीकडे ना भाजायला पाहिजे. तर आता आपण हे परत पलटी करून घेऊया. बघा आता दोन्ही बाजूने ना चांगलं असं भाजलेले आहे. तर आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर आपण ताटामध्ये आहे ना काढून घेऊया. बघू शकताय मस्त आता तयार झालेले आहे. आता आपण दुसरं आहे ना परत घालूया तव्यामध्ये. थोडंसं तेल लावून घ्यायचं, आता जास्त नाही लावून घ्यायचं तेल, तर तवा गरमच आहे. तर आता मी इकडं दुसरं आहे ना सोडते.
ह्याच पद्धतीने आपल्याला सगळं आहे ना धिरडे तयार करून घ्यायचं आहे. आता परत आहे ना पलटी करून घेऊया आणि ह्या बाजूला आपल्याला चांगलं असं आपण हे भाजून घेऊया. आणि ह्याच पद्धतीने आपल्याला सगळं आता तयार करून घ्यायचं आहे. तो आता मस्त आता धिरडे तर तयार झालेले आहे. आता आपण खायला घेणार आहोत, त्यासाठी आपण इकडे एक ताट घेतलेले आहे. ताटामध्ये ना हे इकडे वाटीमध्ये मी दही घेतलेले आहे. दही बरोबर आपण इकडे घेऊया. मस्त आपण धिरडे घेऊया आणि आपण हे खायला देऊयात. आता मस्त आहे ना धिरडे तयार झालेले आहे आणि इकडे आपण दही सुद्धा घेतलेले आहे. हो, आता घ्या.
तर मंडळी चालू करूया.
हो. हम्म.
चरचरीत असं का नाही हे धिरडे तयार झाल्यात.
हो. हम्म.
आता खाऊन बघूयात.
हो.
कारभार नाही तू बी घे.
नाही नाही घ्या तुम्ही.
अगं घे.
नाही घ्या. कस
समजे काय म्हणतील तर प्रत्येक वेळी दादाच खातोय, वहिनी बनवते आणि खातच नाही.
नाही नाही नाही
घे चल. थांबा मंडळी, एक काम करतो, थांबा.
नाही नाही तुम्ही घ्या.
कसं आहे, लोक मला नाव ठेवतील.
नाही.
मंडळी या टेस्ट करूया.
हम्म.
हम्म.
चांगलं झालंय ना?
एकदम खमंग धिरडे झाल्यात,
आणि हे बनवायला काही जास्त वेळ पण लागत नाही, कमी वेळेत आणि कमी साहित्यात हे झटपट होणारी रेसिपी आहे.
एकदम नाद खुळा.
हो,
दह्याबरोबर तर नाही एक नंबर लागला.
मस्त लागतं. हम्म.
कारभार मला तर लय आवडले.
आवडलंय ना?
हम्म.
तर तुम्हाला कसं वाटलं ते जरूर मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.